बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज आहे. शरद पवार गटाचे Jitendra Awhad शिंदेंच्या भेटीला पोहोचलेले आहेत. वर्षा या निवासस्थानी Jitendra Awhad दाखल झालेले आहेत. आव्हाडांच्या भेटीचं कारण अद्यापही गुलदस्त्यामध्ये आहे. शरद पवार गटाचे Jitendra Awhad Eknath Shinde यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. अक्षय कुडकेलवार माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. अक्षय, ही आणखीन एक आश्चर्यकारक घडामोड, Jitendra Awhad थेट एकनाथ शिंदे यांच्या भेटीला पोहोचलेत. भेटीचं कारण कळू शकले का?
जे अद्यापपर्यंत आपल्याला कळतंय यानुसार Jitendra Awhad हे सदिच्छा भेटीसाठी एकनाथ शिंदे यांच्या भेटीला दाखल झालेले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ज्या प्रकारचं यश महायुतीला आलंय त्यासाठी अभिनंदन करण्यासाठी Jitendra Awhad आले आहेत असं आपल्याला काही लोकांकडनं कळतंय. वर्षावरील या आपण बघतोय की दोघेही ठाणे जिल्ह्यात येतात आणि एकनाथ शिंदे आणि Jitendra Awhad यांचे दोघांचे सलोख्याचे मैत्रीचे संबंध आहेत. त्यामुळं कुठेतरी Jitendra Awhad यांच्या माध्यमातून ही सदिच्छा भेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घेतली जाते आणि याचा कुठलाही राजकीय अर्थ येणार नाही असं सांगितलं जात आहे. वर्षा.
निश्चित अक्षय, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर Jitendra Awhad Eknath Shinde यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत आणि विजयानंतर ही एक सदिच्छा भेट असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.